बघा, याच पार्श्वभूमीवर आता आपण जे ऐकलं त्याच्यावर एक प्रश्न आहे, थोडासा कॉमन सेन्सचा प्रश्न आहे. बघा, भारतीय समाजवाद हा डॅश आणि डॅश याचे मिश्रण आहे जो डॅश समाजवादाकडे अधिक झुकलेला आहे. आता आपण जे शिकलो त्याच्यावर एक छोटीशी रिव्हिजन बघा. मुळात आपल्याकडे जो समाजवाद आहे तो कोणता आहे? तर बघा, समाजवाद आपल्याकडे जो आहे त्याला म्हटलं जातं लोकशाही समाजवाद. ओके, काय म्हटलं जातं? लोकशाही समाजवाद. ओके, त्याच्या आधी मला एक गोष्ट सांगा, आता आपण बघितलं की समाजवादी ही कन्सेप्ट आपण शिकत होतो, बरोबर? तर त्याच्यामध्ये समाजवादी हा शब्द कधी आला? समाजवादी हा शब्द कधी ऍड झाला? तर बेचाळीसावी घटना दुरुस्ती, बरोबर आहे? बेचाळीसावी घटना दुरुस्ती ह्याने तो ऍड झाला. मग तत्पूर्वी काही नव्हतं का? म्हणजे राज्यघटनेमध्ये समाजवादाशी संबंधित काही तरतुदी नव्हत्या का? तर उद्देशिकामध्ये किंवा राज्यघटनेतल्या काही भागांमध्ये आपण येणाऱ्या काळात आता बघणार आहोत त्याचा समावेश केलेला होता. पण एकोणीसशे पंचावन्न मध्ये काँग्रेसचं अधिवेशन झालेलं होतं. कुठे? आवडी अधिवेशन. बघा, आवडी अधिवेशन. आणि त्यावेळेस ह्या अधिवेशनामध्ये काँग्रेसने हे मान्य केलेलं होतं की सामायिक समाजवादीची रचना आपण स्वीकारणार आहोत. काय केलेलं? सामायिक समाजवादीची रचना. आता समाजवादाचे जे ना अनेक प्रकार, म्हणजे साम्यवादी आहे, लोकशाही आहे. आपण साम्यवादी स्वीकारलेला नाही. काय केलेलं? आपण साम्यवादी स्वीकारलेला नाही. साम्यवादी लोकशा साम्यवादी समाजवादी रचना म्हणजे हे काय असणार आहे, का स्वीकारला नाही हेही लक्षात घ्या. साम्यवादाचं मुळात फीचर काय आहे? तर उत्पन्नाची साधनं आणि त्याचं वितरण, ह्याचं राष्ट्रीयकरण झालं पाहिजे, म्हणजे सगळ्यांना समान मिळालं पाहिजे, जे भारतामध्ये नाही. मग भारतामध्ये काय आहे? तर कुठचा समाजवाद आहे? लोकशाही समाजवाद आहे. हा कशाच्या आधारे असतो? तर जिथे खाजगी आणि सरकारी किंवा शासकीय अशा दोन्ही बाबींचं अस्तित्व जिथे आहे ते आहे लोकशाही समाजवाद आपण स्वीकारलेला आहे. ओके, म्हणजे लक्षात घ्या, लोकशाही समाजवाद आपल्याला कशाचं दर्शन घडवतो? तर मिश्र अर्थव्यवस्थेचं. बघा कसे सब्जेक्ट एकमेकांमध्ये गुंतलेले आहेत. बघा काय होतंय, मिश्र अर्थव्यवस्थेचं आपल्याला इथे दर्शन घडवतं. ओके, मग हा जो समाजवाद आहे, ओके, त्यांनी काय सांगितलं बघा, तुम्हाला खाजगी आणि हे दोन्ही पाहिजे, पण खाजगी असताना सुद्धा आपल्याकडचा समाजवाद ह्या दोन वेगळ्या गोष्टींचं मिश्रण आहे. बघा काय ऑप्शन असेल, लोकशाही साम्यवादी, गांधीवादी, मार्क्सवादी, मार्क्सवादी साम्यवादी. आता साम्यवादीचा ऑप्शन तर इथे कट झालेला आहे, त्यामुळे हे दोन गेलेले. मग आता दोन आणि चार पैकी कोणतं उत्तर असेल पटकन कमेंट सेक्शन मध्ये टाका, मी बघतीये. येस, काय आठवतंय का?
नाही रुपेश, नाही. थोडा क्लोज जा उत्तराच्या, थोडासा क्लोज जा, प्रयत्न कर. काय आहे तर बघा, लक्षात घ्या बाळांनो, ह्या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते आहे गांधीवादी व मार्क्सवादी. काय उत्तर आहे? भारतीय समाजवाद हा गांधीवादी आणि मार्क्सवादी यांचे मिश्रण आहे, जो गांधीवादी समाजवादाकडे अधिक झुकलेला आहे. गांधीवादी. आता आपण ही जी लोकशाही समाजवाद घेतला, ओके, ते कशाचं मिश्रण आहे? तर गांधीवादी आणि मार्क्सवादी ह्याचं मिश्रण आहे. आणि त्याचा झुक म्हणजे त्याचा प्रभाव म्हणा किंवा अधिक कुठच्या साईडला झुकलेला आहे, तर गांधीवादीकडे जो झुकलेला आहे. लक्षात येते? म्हणजे खाजगीला पण महत्व आहे आणि शासकीयलाही इक्वल तेवढंच महत्व दिलेलं आहे. आता तुम्हाला माहिती आहे, ह्या लोकशाही समाजवादीची काही उद्दिष्ट आहे, म्हणजे कोर्टच्या म्हणजे सुप्रीम कोर्टाने असं सांगितलेलं की भारताने जो लोकशाही समाजवाद स्वीकारलेला आहे त्याच्या मागचं कारण काय, तर त्यांना भारतातली जी गरिबी आहे, जी दारिद्र्यता आहे, जे अज्ञान आहे, जे रोगराई आहे आणि संधीची जी असमानता आहे, लक्षात घ्या, अज्ञान, ओके, रोगराई आणि संधीची असमानता असमानता नष्ट करणे हा काय आहे, लोकशाही समाजवादीचा उद्देश आहे. भारतातील लोकशाही समाजवादाचा उद्देश कोणता कोणता आहे, तर हे सगळे मुद्दे आणि हे कोणी सांगितले, हे सुप्रीम कोर्टाने सांगितलेले आहेत. ठीक आहे, आपले दोन तीन प्रश्न बघा इथे आता आपण जे ऐकलं ना, फक्त काय केलं मी विश्लेषणात्मक पद्धतीने किंवा त्या अँगलने मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. प्रश्न एवढाच होता, पण कन्सेप्च्युअल प्रश्न आला किंवा तुम्हाला आता मेन्समध्ये रिटर्नमध्ये ज्यावेळेस लिहायचं आहे तेव्हा काय शब्द असले पाहिजे, तर हे प्रमुख शब्द असले पाहिजेत. बघा, लोकशाही समाजवाद हे काय आहे, ओके, मिश्र अर्थव्यवस्था कशासाठी आहे, हे सगळे मुद्दे आपण इथे कव्हर केले. ठीक आहे, आता लगेचच आपण पुढे वळूया.